दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशन तर्फे आयोजित आपल्या बुलढाणा जिल्ह्यातील सर्वाधिक भव्य महिला उद्योजक व बचत गट प्रदर्शन.
सस्नेह निमंत्रण दिनांक चार ते दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस. स्थळ ए आर डी सिनेमॉल मागे, बुलढाणा अर्बन रेसिडेन्सी समोर, मलकापूर रोड, बुलढाणा.
प्रदर्शनाची वैशिष्ट्ये:
एक लाखांवर लोकांची भेट, पाचशेहून अधिक उद्योजक,
शंभरहून अधिक स्टार्टअप, व्यवसाय नेटवर्क विस्ताराचा फायदा,
सर्व प्रकारची दर्जेदार उत्पादने,
खवय्यांसाठी अस्सल पदार्थांची खाद्य जत्रा,
युवा उद्योजक आणि उद्यमी महिलांचा सहभाग,
शेतकऱ्यांची सेंद्रिय उत्पादने,
घरगुती पदार्थ व गावरान मसाले,
हस्तकला वस्तू आणि हस्तशिल्प,
व्हेज नॉनव्हेज पदार्थांची मेजवानी,
गावरान झणझणीत चव.
उद्यमी आणि उद्योजक महिलांचे स्नेहमिलन.
मनसोक्त आनंदासाठी सहकुटुंब अवश्य भेट द्या. विनीत ॲडव्होकेट जयश्रीताई शेळके, अध्यक्ष, दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशन, बुलढाणा.
अतिवृष्टीमुळे शेतीचे नुकसान झाले, मात्र शासनाने जाहीर करूनही मदत मिळाली नसल्याने शेतकरी संतप्त. शेतकऱ्यांनी स्वतःला जमिनीत गाडून घेत केले आंदोलन सुरू. गेल्या वर्षी बावीस जुलै रोजी संग्राम तालुक्यात अतिवृष्टीमुळे हजारो शेतकऱ्यांची शेती, घराचे नुकसान झाले होते. मात्र शासनाने मदत जाहीर करूनही अद्याप शेतकऱ्यांना मदत मिळाली नसल्याने काथरगाव येथे अनेक शेतकऱ्यांनी स्वतःला जमिनीत गाडून घेऊन आंदोलन सुरू केले आहे. यात महिला शेतकऱ्यांचाही समावेश आहे. जोपर्यंत शासनाने वरिष्ठ अधिकारी किंवा जिल्हाधिकारी या ठिकाणी येऊन ठोस लेखी देत नाही तोपर्यंत आम्ही जमिनीच्या बाहेर निघणार नाही, अशी भूमिका यावेळी शेतकऱ्यांनी घेतली. शेतकऱ्यांच्या या आंदोलनात काँग्रेसने पाठिंबा दिला आहे.
आज आम्ही सर्व सरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच शेतकऱ्यासह स्वतः जमिनीमध्ये गाडून घेतलेले आहे. आम्ही याआधी अ, फेब्रुवारीमध्ये जे अतिवृष्टी झाली होती, अवेळी पाऊस झाला होता, त्यामुळे भरपूर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं. त्या नुकसानाची भरपाई मिळण्याकरता आम्ही तहसील अ, कार्यालय संग्रामपूर येथे निवेदन दिले. त्यांनी निवेदनाचा कुठल्याही प्रकारचा विचार नाही केला. त्यानंतर आम्ही स्मरणपत्र दिलं आणि त्यामध्ये स्पष्टपणे उल्लेख केला होता की आम्ही आंदोलन करणार आहोत. तरीही त्यांनी कुठल्याही प्रकारचा आम्हाला रिस्पॉन्स दिला नाही. जोपर्यंत आमच्या श- काथरगाव पिंपरी येथील अ, शिवारातील शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही या खड्ड्याबाहेर निघणार नाही. जर यांनी आम्हाला कुठल्याच प्रकारचा रिस्पॉन्स नाही दिला तर यापेक्षाही आणखी तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही करू.
संपर्क करा.